देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? कुंकुमार्चनाची विधी, त्यासंबंधी कोणती काळजी घ्यावी? कुंकुमार्चनाचे शास्त्र अथवा फायदे काय? देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून आरंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकुवाने स्नान घालावे, म्हणजेच कुंकुमार्चन होय. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरलेल्या जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले कुंकूच असले पाहिजे. कुंकुवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्यासाठी प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते. कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा, अमावस्या, गुरुशिष्यमृत योग, महालक्ष्मी पूजन, मंगळवारला, शुक्रवारला अशा विशेष दिवसांची निवड करावी. तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर करावे. यामुळे मूर्तीतील देवतत्व जागृत होते. कुंकुमार्चन पूजा विधी. एका तांब्याच्या किंवा पितळेच्या चांदीच्या तामानामध्ये देवीची मूर्ती ठेवावी. माता अन्नपूर्णा, दुर्गादेवी, महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती चालू शकते. अथवा श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक वस्तू, सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन शुद्ध करून घ्यावे. त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजन करावे. लाल फुले, गुलाब वाहणे शक्य नसल्यास तमानात ही फुले मूर्तीच्या सभोवताली ठेवून तमान सुशोभित करावे. दीप धूप लावावा. गाईच्या तुपाचा दिवा लावावा. तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करावा अथवा देवी सहस्त्रनामावली किंवा अष्टोत्तर नामावलीमध्ये एक एक नामाचा जप करत अथवा देवीचा नाम जप करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकूने आच्छादित करावे.
करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेने म्हणजेच केवळ अंगठा, अनामिकामधील बोट यांनीच कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहावे. काही जण देवीच्या चरणावर कुंकू वाहतात तर काही जण चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी. कुंकुवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकुवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठलेले कुंकुम एका डबीत ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना वाटणे. हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरू शकता.
मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवातून प्रत्यक्षित होणाऱ्या गंधलहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीतच आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरीचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवीतून अग्रगण्य स्थान दिलेले आहे.
मूळ शक्तितत्वाच्या बीजाचा गंध काही कुंकुवातून दळवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकुवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते. चला तर कुंकुमार्चन करताना देवीचे भजन करूया. देवीला मंत्रोपचारापेक्षाही भजन आवडत असते, म्हणून आता आपण भजन करूया. ते तुम्ही लिहून ठेवू शकता.
नऊवारी साडी न पायात आडी, नऊवारी साडी न पायात आडी, पाळण्यात घेते ही झोका, पाळण्यात घेते ही झोका, बाईया अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाईया अंबिकेचा उत्सव आला मोठा. नऊवारी साडी न पायात आडी, नऊवारी साडी न पायात आडी, पाळण्यात घेते ही झोका, पाळण्यात घेते ही झोका, बाईया अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाईया अंबिकेचा उत्सव आला मोठा. हातात कडे ना पायात तोडे, हातात कडे ना पायात तोडे, न तेचा हलतोय झुमका, न तेचा हलतोय झुमका न बाईया अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाईया अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाईया अंबिकेचा उत्सव आला मोठा. नऊवारी साडी ना पायात आडी, नऊवारी साडी ना पायात आडी, पाळण्यात घेते ही झोका, पाळण्यात घेते ही झोका न बाईया अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाईया अंबिकेचा उत्सव आला मोठा. कपाळी कुंकुना केसात गजरा, कपाळी कुंकुना केसात गजरा, कानात हलतोय झुमका, कानात हलतोय झुमका न बाईया अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाईया अंबिकेचा उत्सव आला मोठा. नऊवारी साडी ना पायात आडी, नऊवारी साडी ना पायात आडी, पाळण्यात घेते ही झोका, पाळण्यात घेते ही झोका न बाईया अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाईया अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाईया अंबिकेचा उत्सव आला मोठा. भरजरी साडी ना अंगात चोळी, भरजरी साडी ना अंगात चोळी, पदराला मारते झटका, पदराला मारते झटका न बाईया अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाईया अंबिकेचा उत्सव आला मोठा. नऊवारी साडी ना पायात आडी, नऊवारी साडी ना पायात आडी, पाळण्यात घेते ही झोका, पाळण्यात घेते ही झोका न बाया अंबिकेचा उत्सव आला मोठा न बाया अंबिकेचा उत्सव आला मोठा न बाया अंबिकेचा उत्सव आला मोठा बाया अंबिकेचा उत्सव आला मोठा न बाया अंबिकेचा उत्सव आला मोठा न बाया अंबिकेचा उत्सव आला मोठा.